नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली तूर आहे आणि मी या तुरीचा पाठीमागे एक व्हिडिओ अपलोड केला होता की माझी अशी तूर आहे, तुरीमधील अंतर इतकं आहे. तर मला भरपूर जणांचे कमेंट आलेत. मित्रांनो, तुम्ही पाहू तूर पाहू शकता, ही तूर आपली नाही का अंतर याचं असे आपण एक बाय एक वर लागवड केली आहे अशी सरळ, आणि असं मधलं अंतर जे आहे ते आपलं सहा फूट आहे. तर बऱ्याच जणांचे कमेंट आले की तुम्ही तुरीला फुटव्यासाठी कोणता स्प्रे दिला, वाढीसाठी कोणता स्प्रे दिला, खत कोणतं टाकलंय. तर मित्रांनो, मी या तुरीला आपण जे लोकल आपण जे करतो अंत म्हणजे पारंपरिक पद्धतीने जे करतो आपण, मी त्याच पद्धतीनं मी या तुरीला नाही का नियोजन केलं आहे. फक्त नियोजन करताना मी याच्यात काय बदल केला आहे, मी फक्त शेंडे खुडणी बदल केला आहे. आणि जे स्प्रे दिले आहेत ते एकदम स्वस्तमध्ये आहेत आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सांगणार आहे कोणता स्प्रे दिला आहे, कोणतं काय केलं आहे. आणि खताचे आतापर्यंत दोन डोस झालेत माझे. लोक बोलतात मी चार डोस टाकले, मी पाच टाकले, मी दोनच टाकतो. मित्रांनो, तुम्ही तूर पाहू शकता, सहा फूट अंतर आहे मधलं, पण सहा फूट अंतर चिटकलेलं आहे. आणि तुरीची हाईट आता सध्याच्याला पाहिली सहा फुटाच्या वर आहे, सहा ते सात फूट. मी हात वर जरी केला तरी माझ्या हात दिसत नाही पलीकडे. अशा पद्धतीने आपली तूर आहे ही. आणि तुरीचं वाण कोणतं आहे, बऱ्याच जणांनी विचारलं तुरीचं वाण कोणतं आहे, तर ते पण मी सांगणार आहे तुरीचं वाण कोणतं आहे. तर आपल्या व्हिडिओला या शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिला प्रश्न होता की मित्रांनो तुम्ही तुरीमध्ये फवारणी कोणते फवारणी केली. तर मित्रांनो, मी आतापर्यंत ह्याला दोन फवारणी तीन फवारण्या झाल्यात माझ्या. तर पहिल्या फवारणीत मी काय केलं होतं याच्यात, पहिल्या फवारणीत आपलं नाही का तूर तवा बारीक होती. मी पहिली शेंडी खुडणी केल्याच्या नंतर मी त्याला एका एक तीस दिवसांनी स्प्रे दिला आहे. शेंडे खुडणी केल्याच्या नंतर मी तीस दिवसांनी स्प्रे दिला आहे. आणि स्प्रेमध्ये मी नाही का आपलं एकोणीस एकोणीस घेतलं आहे, एक किलो दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो एकोणीस एकोणीस घेतलं आहे. त्यासोबत आपलं आळीनाशक घेतलं एक प्रोफेक्स सुपर, तर ते आपलं लोक चाळीस मिली टाकतात, तर मी तीस मिली टाकले. बारीक झाडं होते आणि पाण्याचा थोडासा ताण होता म्हणून मी तीस मिली टाकले. एवढी काळी नव्हती पण मी थोडंसं घेतलं आहे ते, कारण की आपल्याला ती आळी आहे आणि थोडीशी बारीक फुलकिडा असते ते बारीक, त्यामुळे मी ते घेतलं आहे. आणि तिसरं आपण त्याच्यात बुरशीनाशक साप घेतलं आहे. बुरशीनाशक साप का घेतलं आहे की अगोदरच आपल्या पिकावर रोग नसला तर शेवटपर्यंत आपलं पीक एकदम मस्त राहते. पाहू शकता तुम्ही, हे सहा फूट अंतर आहे आपलं, पण अंतर जुळलेलं आहे. आणि दुसरा प्रश्न होता आपला की तुम्ही वाढीसाठी काय केलंय. मित्रांनो, वाढीसाठी मी काहीच नाही केलं. दुसऱ्या स्प्रेमध्ये मी काय केलंय, त्याला एक आपलं याचं स्टॉनिक भेट पाटील उद्योगचं आपलं can booster भेटते, ते can booster घेतलंय मी. त्याचे दो त्याची दुसऱ्या फवारणीत ते दिलंय, त्यासोबत एक काळीनाशक दिलंय, एक बुरशीनाशक दिलंय आणि बारा एकसष्ट दिले. दुसरी शेंडी खुडणी केल्यानंतर मी दुसरी शेंडी खुडणी एक दुसरी शेंडी खुडणी मी कमीत कमी पंच्याहत्तर दिवसांनी दुसरी शेंडी खुडणी केली. पंच्याहत्तर दिवसांनी मी एक दुसरी शेंडी खुडणी केली. त्यानंतर मी तेवढा एक स्प्रे दिला आहे. त्यानंतर मी बाकीचं काय केलं नाही. आणि पहिला खत कोणतं टाकलं हा एक प्रश्न होता आपला कमेंटमध्ये, खत कोणतं टाकलं. मित्रांनो, पहिल्या वेळेस मी काय केलं होतं, एक दहा सव्वीसची बॅग घेतली होती, त्यासोबत एक दाणेदार आणि पंचवीस किलो युरिया. अशा पद्धतीने मी याला नाही का खत पेरून दिलं आहे. मी खत फेकलं नाही, मी प्रत्येक खत पेरूनच देतोय, कारण की सहा फूट पट्टा आहे माझं, ट्रॅक्टर आहे छोटंसं, त्यामुळे मी खत पेरूनच देतो, मी खत फेकत नाही. अशा पद्धतीने आपण पहिला खताचा डोस एक तीस दिवसांनी दिलेला आहे. दुसरा खताचा डोस एक आपण नव्वद दिवसाच्या आसपास दुसऱ्या खताच्या डोसमध्ये मी एकरी दीड बॅग म्हणजे पंच्याहत्तर किलो दहा सव्वीस दिले आणि त्यासोबत पाच किलो सरफल सल्फर दिले. अशा पद्धतीने मी दोन खताचे डोस दिले आणि मी जे खताचा डोस सांगितला ते एकरासाठी सांगितलं आहे. अशा पद्धतीने मी खताचे डोस दिलेत आणि आता सल सध्याच्याला पाण्याची शक द्यावं लागते, पण पावसामुळे मी पाणी देणार नाही. आणि तुमच्याकडे जर बरडचे वावर असेल म्हणजे मुरमटी वावर असेल तर तुम्ही त्याला पाणी देऊ शकता. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे पहा माझा हात वर केला आहे मी, तरी पण माझा हात वर दिसत नाही, शेंडा त्याच्यापर्यंतच आहे. तर तुम्ही पाहून घ्या तुरीचं अंतर जास्त ठेवल्याने काय फरक होतोय आपल्याला आणि मशागतीत बी फरक पडतोय. आणि वाढीसाठी मी असं काही त्याला स्प्रे दुसरा कोणचा दिला नाही, जे फवारणीमध्ये सांगितले तेच स्प्रे दिले. मित्रांनो, तुम्हाला जर वाढ होतच नसेल तर तुम्ही त्याच्यात जिब्रेलिक ॲसिडचा वापर करू शकता. जिब्रेलिक ॲसिडने वाढ खूप होते. तुम्हाला जर रिझल्ट घ्यायचाच असेल तर तुम्ही जिब्रेलिक ॲसिड पण एकदाच वापरा, त्या रिझल्टचा जिब्रेलिक ॲसिडचा दोनदा वापर पिकामध्ये होत नाही, त्यामुळे एकदाच वापर करा आपण आणि एकदाच वापर केलेला चांगला असतो. तर आपली अंतर जुळलं आहे आणि तुम्हाला ह्या तुरीविषयी काही विचारायचं असेल मला तर कमेंट करून नक्की विचारा, मी तुमचे ते उत्तर देणे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मित्रांनो, मी शेतकरी आहे, मी काय कुठं कृषी विद्यापीठचा कोणी साहेब नाही, कोणी हे नाही, मी आपला शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या पद्धतीने मी काय प्रयोग केला ते तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, दोन वर्षापूर्वी मी तूर घेतली होती, मला एकरी पंधरा ते सोळा क्विंटलच्या आसपास तूर झाली आणि आता बी तूर तेवढीच होईल अशी माझी आशा आहे आणि नियोजन तसंच चालू आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि आपले जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.